नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजचा भाग हा 28वा भाग आहे आणि या भागाचं शीर्षक आहे भिक्षा समाज संघटनेचे साधन. समर्थांना कराड, मिरज, कोल्हापूर येथे जे मौलिक शिष्य मिळाले ते भिक्षेच्या माध्यमातून मिळाले होते. मंडळी, आपल्या देशात भिक्षेची परंपरा फार प्राचीन आहे. खुद्द भगवान दत्तात्रय भिक्षेवर निर्वाह करतात. सारे नवनाथ भिक्षेवरच गुजराण करणारे आहेत. भिक्षा पद्धती समर्थांनी शोधून काढली नसली तरी भिक्षा पद्धतीला त्यांनी व्यापक आणि राष्ट्रीय स्वरूप प्राप्त करून दिलं. समर्थांची झोळी केवळ आध्यात्मिक नव्हती मंडळी, तर ती राष्ट्रीय होती. भिक्षा हे केवळ पैसे मिळवण्याचं किंवा दोन वेळेला पोटभर अन्न मिळण्याचं साधन नव्हतं. भिक्षेच्या पाठीमागे फार मोठं गहन तत्वज्ञान होतं. समर्थांच्या दृष्टीने भिक्षा हे माणसं मिळवण्याचं साधन होतं. कल्याण, वेणाबाई, अक्का, सतीबाई, भीमस्वामी ही सारी रत्न, हे सारे मोहरे समर्थांनी भिक्षेत हेरले आहेत. समर्थ दासबोधामध्ये म्हणतात, कुग्रामे अथवा नगरे पहावी घरांची घरे, भिक्षा मिसे लहान थोरे परीक्षून सोडावी. श्रोते हो, समर्थांनी भिक्षे पाठीमागे एक सूत्र ठेवलं होतं बरं का. कोणतं होतं ते सूत्र? माणसं गोळा करणं हे ते सूत्र होतं. संप्रदाय वाढवण्यासाठी सतत नवनवीन माणसं मिळवली पाहिजेत, जोडली पाहिजेत असं समर्थांचं मत होतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात, नित्य नूतन हिंडावे, उदंड देशाटन करावे, तरीच भिक्षा मागता बरवे श्लाघ्यवाणे. वार लावून बैसला तरी तो पराधीन झाला, तैसीच नित्यावळीला स्वतंत्रता कैची. आठा दिवसा धान्य मिळविले तरी ते कंटाळवाणे झाले, आणि प्राणी एकाएकी चेवले नित्य नूतनते पासुनी. श्रोते हो, समर्थांनी भिक्षेचे हे जे घालून दिलेले नियम आहेत ते खरोखर अभ्यासपूर्ण आहेत. कारण त्या काळामध्ये एकेका घरी जाऊन वार लावून जेवायची पद्धत होती. आठवड्यातून एक दिवस एक एक घरी जेवायला जायचं.
अनेक जण वार लावून भिक्षा मागायचे, पण समर्थांना ही पद्धत मुळीच मान्य नव्हती. कारण एकदा 7 घरं पक्की झाली म्हणजे हा साधक नवीन घर शोधणारच नाही, कारण त्याची जेवणाची सोय झालेली असणार आहे. त्याच्यामुळे काय होणार, नवीन लोकांचा परिचय करून घेता येणार नाही. जेवण ही गोष्ट समर्थांच्या दृष्टीने अत्यंत गौण होती. त्या काळी श्रीमंत लोक साधू सेवा म्हणून जेवायला घालायचे मंडळी. अशा नित्य पंक्ती दररोज उठायच्या, त्याला नित्यावळी असं म्हणतात बरं का. आणि अशा नित्यावळीमध्ये जेवण सुद्धा समर्थांना मान्य नव्हतं. ह्या नित्यावळींचा लाभ घेणारे जे बहुसंख्य साधू आहेत ते आळशी आणि पोटभरू असतात. लोकसंग्रह आणि नवनवीन माणसे मिळवणे हे ध्येय त्यामुळे साध्य होणार नव्हतं. काही लोक काय करायचे, आठवड्यातून एक दिवस भिक्षा मागायचे आणि ते धान्य 8 दिवस पुरवायचे. पण समर्थांना हे सुद्धा मान्य नव्हतं, कारण त्यामुळे सुद्धा रोज नवनवीन माणसांचा परिचय करून घेता येणं शक्य नव्हतं. म्हणजे बघा, त्यांची मतं किती परखड होती आणि अगदी अभ्यासपूर्ण होती. कारण भिक्षा मागताना सामाजिक अभ्यासाचं तत्व पाळणं गरजेचं होतं असं समर्थांचं मत होतं. आता सामाजिक अभ्यासाचं तत्व म्हणजे काय? बघा हं, सामाजिक कार्यकर्त्याचं जेवण समाजाच्या हातामध्ये असलं पाहिजे आणि अशा सामाजिक कार्यकर्त्याने दिवसातील 8-8, 10-10 तास नोकरीमध्ये न घालवता आपलं पूर्ण लक्ष समाजसेवेवर केंद्रित करायला पाहिजे. आणि समाजाने सुद्धा असा कार्यकर्ता अन्न, वस्त्र आणि निवारा यापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. बघा कसं आहे हे सामाजिक अभ्यासाचं तत्व. कारण जर कार्यकर्त्याचं जेवण समाजावर अवलंबून असेल तर तो कार्यकर्ता समाजामध्ये सतत मिसळत राहणार आहे. किती गहन विचार आहे ह्या पाठीमागे. कसं सामाजिक अभिसरणाचं, सामाजिक अभ्यासाचं तत्व ह्या विचारापाठीमागनं उलगडून दाखवलेलं आहे. आणि म्हणूनच भिक्षा हे समाज संपर्काचं साधन होतं. ते एक प्रकारचं सामाजिक जनजागरणाचं अभियान होतं. सामाजिक अभिसरणाचं ते एक मुख्य उद्दिष्ट होतं. 4 घासांच्या मोबदल्यात भिक्षा मागणारा महंत त्या कुटुंबाला जीवन जगण्याचं महान सूत्र, महान तत्वज्ञान प्रदान करायचा, त्यांचा जो काही प्रबोधनाचा भाग आहे तो करायचा.
भिक्षा मागणाऱ्या रामदास्याकडून त्या समाजाला जो विचार मिळत होता ना मंडळी, त्याच्या मोबदल्यामध्ये दिले गेलेलं मुठभर जे धान्य आहे ते सार्थकी लागत होतं. म्हणजे ज्याला आपण असं म्हणतो ना की परस्परांमधला जो सहसंबंध भाव आहे तो वाढीस लागायला पाहिजे, तरच या समाजामध्ये धार्मिक विचार रुजू शकणार आहे, लोकांची मनांची मशागत करता येणं शक्य आहे की जी नंतर आपल्याला स्वराज्याप्रती नेण्यासाठी कामी येतील. इंटरॅक्शन असं ज्याला आपण म्हणतो ते बरोबर तत्व समर्थांनी या भिक्षेच्या माध्यमातनं लोकांसमोर मांडलेलं होतं आणि आपल्या रामदास्याला किंवा महंतांना त्या पद्धतीने वागायला शिकवलेलं होतं. त्या काळी यवनांनी राजकीय दृष्ट्या हिंदुस्थानचे तुकडे केले होते. हे तर आपण इतिहासामध्ये अभ्यासलेलं आहेच. नगरला काय होती? निजामशाही होती. विजापूरला आदिलशाही होती. हैदराबादला कुतुबशाही होती आणि दिल्लीला मोगल बादशाह होता. त्याच्यामुळे काय झालेलं माहितीये का श्रोते हो, नगरच्या माणसाला पुणे हा परदेश वाटायचा किंवा वाटायचा म्हणजे त्याच्या दृष्टीने तो होताच, आणि पुण्याच्या माणसाला हैदराबाद हा परदेश होता. या राजकीय विभाजनामुळे राष्ट्रीय एकात्मतेची जी भावना आहे ती पूर्णपणे लोप पावत चाललेली होती. आणि अशा भिक्षेच्या निमित्ताने उदंड देशाटन करणारे समर्थांचे शिष्य जनमानसामध्ये अखंडपणे अखंड हिंदुस्थानची संकल्पना त्याची पेरणी करत होते. लोकांच्या मनामध्ये संपूर्ण हिंदुस्थानची संकल्पना आणि आपण संपूर्ण एक आहोत ही एकात्मतेची भावना निर्माण करत होते. खुद्द समर्थांनी हिमालयातील पहलग्रामपासून लंका अथवा रामेश्वर येथील मठांपर्यंत आपल्या कार्याचं जाळं पसरवलेलं होतं. ज्यांचा भिक्षेचा अभ्यास आहे त्यांच्या मनातून ही परदेशाची भावना आपोआप गळून पडत होती. पण ज्यांची ही अभ्यास प्रणाली पूर्ण झालेली आहे त्यांनी काय करायचं होतं, समाजामध्ये मिसळून समाजाच्या मनामध्ये सुद्धा हे परिवर्तन घडवून आणायचं होतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात, अखंड भिक्षेचा अभ्यास तयास वाटेना परदेश, जिकडे तिकडे स्वदेश भुवनत्रयी.
अजून एक या भिक्षेच्या अनुषंगाने सांगायचं म्हणजे भिक्षा हे वरवर पोट भरण्याचं साधन असणारी जी भिक्षा आहे ती समर्थांनी किती उंचीवर नेऊन ठेवली आहे ते पहा. या सगळ्या विचार प्रणालीमधनं आपल्याला कळतं की त्या भिक्षेला किती मोठ्या उंचीवर समर्थांनी नेऊन ठेवलं आहे. समर्थांच्या भिक्षेमध्ये निस्पृहता आणि वैराग्य होतं. समाजाकडून भिक्षा गोळा करताना कोणत्याही कुटुंबावर फार मोठा आर्थिक ताण पडणार नाही याची काळजी घेण्याचं समर्थांचं धोरण आज सुद्धा आपल्याला थक्क करून टाकतं मंडळी. आणि म्हणून त्यांनी उपदेश केलाय, काही भिक्षा आहे म्हणावे, अल्पसंतोषी असावे, बहुत आणिता घ्यावे मुष्टी एका, भिक्षेने ओळखी होती, भिक्षेने भ्रम चुकती, सामान्य भिक्षा मान्य करती सकळ प्राणी, म्हणून भिक्षा मागता किरको नये, भिक्षा मागता लाजो नये, भिक्षा मागता भागो नये, परिभ्रमण करावे. किती अचूक सांगून ठेवलंय बघा. भिक्षेने ओळखी तर होतातच, पण समुदाय सुद्धा बनतो आणि त्या समुदायाला, त्या समाजाला हरिकथा निरूपणाकडे म्हणजेच धर्मकारणाकडे आणि त्या अनुषंगाने राजकारणाकडे प्रवृत्त करावे असा रामदासांचा उद्देश होता. किती मोठी विचार मंथनाची प्रणाली आहे बघा या भिक्षेच्या पाठीमागे. नुसतं घरोघर जाऊन भिक्षा मागायचं एवढंच नाहीये, एवढं सगळं त्याच्या पाठीमागे त्यांनी उभं केलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी, रामदासांनी आपल्या अनुयायांना भिक्षेची दीक्षा सुद्धा दिलेली होती. सांप्रदायिकाने भिक्षा कशी मागावी ना मंडळी, याचं सुद्धा शास्त्र होतं. भिक्षेला निघाल्यापासून परत येईपर्यंत सारखं भजन करायचं. रामदास स्वतः भिक्षेच्या वेळी रामा रामा हो रामा असं भजन करायचे. भिक्षा मागण्यापूर्वी जय जय रघुवीर समर्थ असा घोष करून मनोबोधामधला एखादा श्लोक खड्या आवाजामध्ये म्हणायचा. भिक्षेला निघाल्यापासून परत येईपर्यंत वाटेत कुठेही बसायचं नाही. भजन आणि मनाचे श्लोक या व्यतिरिक्त वायफळ निरर्थक बोलायला मनाई होती. आणि कोणी काही आपल्याला वाटेमध्ये विचारलं तर एक दोन वाक्यामध्ये त्याचं समर्पक उत्तर द्यायचं आणि त्या व्यक्तीला सांगायचं की अमुक अमुक निवांत स्थळी तुम्ही या आणि मग आपण चर्चा करूया. पण रस्त्यामध्ये भिक्षा मागायला गेल्यानंतर निरर्थक बोलायला मनाई होती.
मगाशीच मी म्हटलं, भिक्षा हे पोट भरण्याचं साधन नसून ती दीक्षा होती एक प्रकारची, आणि त्या दीक्षेस पंचवस्त्र असत. ती पंचवस्त्र कोणती मंडळी? ती अशी होती, मेखळा, दुसरं होतं शिरोवस्त्र, झोळी, कमरेस बांधावयाचं रामनामांकित आणि शेवटचं आहे भगवं निशाण. भिक्षा संपवण्याचा सुद्धा विधी होता बरं का मंडळी. श्री समर्थांपुढे किंवा देवतार्चनापुढे मनाची शते ऐकता दोष जाती हा मनोबोधातील शेवटचा श्लोक म्हणून झोळी खाली ठेवून तिच्या गंध पुष्पयुक्त पूजेनंतर सुरवरदायिनी ही आरती म्हणायची. हस्तपाद प्रक्षालन किंवा स्नान करून राहिलेला नित्यनेम, जप, मानसपूजा हे पूर्ण करायचं. श्री दासबोधाचं पारायण अत्यंत श्रद्धायुक्त अंतःकरणाने आणि प्रसन्न चित्ताने करायचं. मठातले उत्सव व उपजीविका या भिक्षेवरच चालायच्या बरं का मंडळी. रामदासांनी आपल्या मठांचं एवढं प्रचंड जाळं विणलं, पण त्याकरता एका पैशाच्या देणगीची अपेक्षा त्यांनी कोणत्याही धनिकाकडनं किंवा राजाकडनं केली नव्हती. आपणहून त्यांनी कधी कोणाकडे असं काही दान करा म्हणून सांगितलेलं नाही. त्यांचं हे विराट यंत्र केवळ भिक्षेवर चाललेलं होतं व त्याकरिता कोणाही सत्ताधीशाचे ते मिंधे झालेले नव्हते. हा, पण उत्सवाकरता कोणी आपणहून जर का इनाम म्हणून जमीन दिली किंवा काही रोकड रक्कम दिली, देणगी दिली तर त्या घेतल्या जात, फक्त तेवढ्याच घेतल्या जात, आपणहून कोणी दिलं तरच. पण समर्थांचा मुख्य भर शिष्यांनी मिळवलेल्या भिक्षेवरच असायचा श्रोते हो. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जर का आपण नीट विचार केला तर भिक्षा म्हणजे निर्भय स्थिती, भिक्षेने प्रगट महंती, स्वतंत्रता ईश्वर प्राप्ती भिक्षा गुणे, असा जो भिक्षेचा महिमा रामदासांनी जो वर्णन केला आहे ना, त्याचा प्रत्यय आपल्याला खचितच येतो. आणि विसंबोनये झोळीसी कदा काळी म्हणून जे रामदासांनी निक्षून बजावलं आहे, हे बजावणं जे आहे, हे सांगणं जे आहे, ते म्हणजे त्यांच्या अनुभवाचे बोल आहेत, हे आपल्याला निश्चितपणे जाणवतं मंडळी. म्हणजे भिक्षा या पाठीमागे किती मोठा विचार होता आणि त्यानुरूप घडणारी कृती होती आणि त्या कृतीतनं त्यांना साध्य करण्याचा जो उद्देश होता, हे सगळे मुद्दे आपण आजच्या या भिक्षा समाज संघटनेचे साधन या भागामध्ये समजावून घेतले.
मंडळी, आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद श्रोते हो. जय जय रघुवीर समर्थ.